श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींच्या या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्तांचा स्वामींवरती विश्वास असतो ना, तर त्या भक्तांना ईश्वराला त्या भक्ताच्या प्रत्येक हाकेला धावून यावंच लागतं. आणि कधी कधी असे भक्त असतात की स्वतःची गरज आहे, स्वतःची काही अडचण आहे आणि त्या अडचणीतून बाहेर निघण्यासाठी स्वामींना नवस करतात, स्वामींची सेवा करतात आणि त्यांची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर ते त्या सेवेतून बाहेर जात असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच मी त्या संपूर्ण भक्तांना मनापासून विनंती करू इच्छिते की असं तुम्ही फक्त स्वार्थासाठी स्वामींच्या सेवेमध्ये येऊ नका. तर तुम्हाला सेवा ही करावीच लागणार आहे आणि नंतर प्रत्येक वेळी एकदा तुमची इच्छा पूर्ण झाली म्हणून स्वामींची सेवा सोडून देऊ नका. तर ही माझी मनापासून तुम्हा सर्वांना विनंती आहे. तर असो, ज्या भक्ताने स्वामींची सेवा केलेली आहे तर त्या भक्तांना स्वामी नेहमी प्रचितीही देतच असतात आणि प्रत्येक वेळी त्या भक्ताच्या पाठीशी स्वामी राहत असतात, कधीच त्या भक्ताला एकटे सोडत नाही. तर ज्या वेळेस तुम्ही स्वामींच्या भक्तीला सुरुवात करता आणि हळूहळू त्या भक्तीमध्ये पुढे जात असता, तर त्यानंतर एकदा म्हणजे सुरुवातीला सेवेमध्ये आल्यानंतर काही भक्तांना पटकन अनुभव येत नाहीत, परंतु जेव्हा त्यांना अनुभव यायला सुरुवात होतात तर क्षणोक्षणी पावलोपावली स्वामी त्या भक्तांना अनुभव हे खरोखरच देऊन जात असतात. प्रत्येक भक्तांचे आगळे वेगळे अनुभव हे असतात आणि काही खूप काही शिकवून जाणारे देखील प्रत्येक भक्तांचे अनुभव असतात. तर आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो अनुभव देखील खूप सुंदर अनुभव आहे आणि आजचा अनुभव आहे तो म्हणजे एका गुजरातच्या ताईंचा अनुभव आहे. त्या ताईंच्या आयुष्यामध्ये ना स्वामींची एक लीला झाली, स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार केला आणि त्यानंतर त्या म्हणाल्या की आम्ही अक्कलकोटला येतो, परंतु कोरोनाचा काळ आला आणि त्या काळामध्ये त्या त्यांना अक्कलकोटला जाणं झालंच नाही. तर तर पुढे त्यांना म्हणजे स्वामी घरी आले त्यांना बोलवण्यासाठी की त्यांनी आठवण करून दिली की मी तू म्हणाली होतीस की अक्कलकोटला येणार आहे. तर त्यावेळेस देखील स्वामींची लीला त्यांच्यावरती झाली, म्हणजे साक्षात स्वामींचा आवाज त्या ताईंच्या कानी पडल्या. खरोखरच त्या ताई खरोखरच खूप मोठ्या भाग्यवान आहेत की त्या ताईंना स्वामींचा स्पष्ट आवाज ऐकायला भेटला. तर त्या ताईंचा स्वभाव देखील खूप सुंदर आहे, खूप सुंदर स्वभावाच्या त्या आहेत. आणि जेव्हा त्यांनी अनुभव म्हणजे सांगत होत्या तर खरोखरच ना मला देखील खूप आनंद वाटत होता.
की त्यांच्या अनुभवामध्ये मी साक्षात असं म्हणजे मला जाणवत होतं की किती म्हणजे स्वामी घरी येऊन बोलतात, म्हणजे ही काही साधीसुधी गोष्ट नाही. आणि त्यानंतर स्वामींना म्हणजे त्यांना दुसऱ्या वेळेस देखील स्वामींनी त्यांना सांगितलं की तू अक्कलकोटमध्ये ये, आल्यानंतर मी तुला काही ना काही प्रचिती ही नक्कीच देणार आहे, चमत्कार करून दाखवणार आहे. तर त्यावेळेस ना त्या ताईंनी अक्कलकोटला जायच्या टायमिंगला तर स्वामींना सांगितलं की मी अक्कलकोटला येत आहे, तर तुम्ही मला चमत्कार हा नक्कीच दाखवायचा आहे. तर त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर असा स्वामींनी चमत्कार करून दाखवलेला आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणत्या प्रकारे कोणता चमत्कार करून दाखवला, त्यांच्या आयुष्यामध्ये काय घडलं होतं तर आणि स्वामींनी कोणत्या प्रकारे त्यांना दृष्टांत दिला, चला तर मग ऐकूया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
हां, सांगा अनुभव तुमचा.
हो, माझी ना श्रिया नेमकी चार वर्षाची होती तेव्हा, आणि ती एकाएकी रडायला लागली.
हां, हां. हां.
मग आम्हाला सर्वांना वाटलं की तिचे आजोबा बाहेर निघाले, ती रडायला लागली.
हं.
मग तिच्या आजोबांनी तिला बाहेर नेलं, आईस्क्रीम दिलं खाण्यासाठी.
हं. हां, हां, हां.
तर ती रडणं तिचं थांबतच नव्हतं.
का?
मग माहिती नाही असं आम्ही म्हटलं हट्टपणा केला असेल थोडा, लहान मुलं हट्टी असतात, तर त्यांनी तिचा हट्ट तोही पुरवला.
हां, हां. हां, हां. अरे!
तिचं रडणं असं थांबतच नव्हतं.
हां.
मग त्यांनी घरी सोडलं. घरी सोडल्यानंतर आम्ही तिला कसं तरी म्हणजे तिची नजर वगैरे काढून तिला बसवण्याचा प्रयत्न केला, शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तिचं तरी रडणं थांबतच नव्हतं.
हं.
मग असं करता करता रात्रीचे सात वाजले.
बापरे!
मग आम्ही तिला टेरेसवरती घेऊन गेलो आणि तिला चंद चंदमामा दाखवला, चांदण्या दाखवल्या, तरी तिचं रडणं थांबत नव्हतं.
हं. अरेरे!
मग तिचे बाबा आले एकदा घरी, म्हणत काय झालं गुडियाला, असं का बरं रडत आहे, घाबरली का कशाला?
हं, हं.
मी तर घाबरली नाही आणि ती मागे लागली होती म्हटलं. तर तिला तिच्या आजोबांनी म्हणजे आईस्क्रीम देऊन शांत करण्याचा प्रयत्न केला, पण ती शांत काही झाली नाही.
झाली नाही. हां, त्यांना वाटलं असेल की हिला खाऊ वगैरे दिल्यानंतर शांत होईल.
मग हां, तर तसं प्रयत्नही केला त्यांनी.
हां, हां, हां.
मग ते खूप विचार करत बसले की या रडण्यामागचं कारण काय असेल नेमकं.
हां, हां, हां.
आणि तिच्याशी बोलता बोलता त्यांच्याच डोळ्यामध्ये पाणी येत होतं, रडत होते ते. मी रडली नाही कारण कारण
हां, हो ना. साहजिकच आहे ना, एवढं बाळ रडतंय म्हटल्यानंतर.
हां, तर त्यांना साहजिकच होतं ना ते चिंता वाटणं,
ना हां.
की घाबरली की काय कशाला, की आता काय करायचं नेमकं.
हां, काय झालं कशासाठी? हां, हां.
मग मी त्यांना म्हटलं की थांबा आता, दिवाबत्तीची वेळ झालेली आहे म्हटलं, मी दिवे लावलेली आहे घरात, पण आता मी एक तारक मंत्राचं पाणी हिला देते.
हं, हं. हां, हां, हां.
मग मी हात जोडले गणपती बाप्पाला आणि समर्थांना की माऊली आता तुम्हीच मला मदत करा, आता गुडियाचं काय आहे तुम्हीच ते निरसन करून टाका.
हं, हं, हं. हां, हां, हां.
मग मी तारक मंत्र म्हटला आणि तिच्या कपाळाला उदी लावली, उदबत्ती लावलेली होती, ती उदबत्तीची उदी पडली आणि तिच्या कपाळाला लावली आणि पाच शिंतोळे टाकले तिच्या डोक्यावरती, कपाळावरती.
हां, हां. रक्षा. हां. हं. हां, हां, हां.
ती एकदम शांत म्हणजे झोपून गेली की असं वाटलंही नाही आम्हाला की हे इतक्या वेळची रडत होती की.
हां. अरे बापरे!
हा, तर म्हणजे प्रत्युत्तर देऊन टाकलं समर्थांनी की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
अरे वाह, वाह! मी तुझ्या पाठीशी. हां, खूप हं, हं.
त्याची प्रचिती दिली. मैं गया नहीं जिंदा हूँ, त्याची प्रचिती भेटली.
हो. हो, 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 हो.
असं म्हणजे असा एक मोठा अनुभव आला. मग आम्ही दोघांनी ठरवलं की अक्कलकोटला जायचं.
हं. हां, हां, हां.
मग आम्ही सासू सासऱ्यांकडे बोलून दाखवलं होतं, पण ते म्हटले की पहिल्या वेळेस शिर्डी आणि शिंगणापूर करून या म्हणे तुम्ही दोघं जण.
हां, म्हणजे तुमचं अक्कलकोटला जायचं नियोजन झालं त्यावेळेस त्यांनी सांगितलं का तुम्हाला?
तर मग मी भाव हां, आम्हाला त्यांनी असं सांगितलं की शिर्डी करून या, शिंगणापूर करून या तिकडून.
हां, हां.
शिर्डी आणि शिंगणापूर जवळ-जवळ पडतात. मग भावाचा फोन आला की कधी येणार आहे इकडे, तर म्हटलं येते मी, माझ्या गुडियाच्या सुट्ट्या लागल्या की, आणि मग आपण तिकडून शिर्डी आणि शिंगणापूरला जाऊ.
हं, हं, हं. हां, हां, हां.
तर भाऊ राजी झाला.
हं, हं.
मग आम्ही शिर्डी शिंगणापूर केलं आणि हे घरी निघून आले आणि मी आईकडे गेली.
हं, हं.
मग हे म्हणत होते की पहा म्हणे आपलं जायचं ठरलं होतं म्हणे अक्कलकोटला आणि पहिले शिर्डी आणि शिंगणापूर झालं. म्हटलं नाही, पुढच्या वेळेस नक्की जाऊ म्हटलं आपण, असं काही नसतं.
म्हणजे त्यावेळेस तुम्ही अक्कलकोटला गेलाच नाही, आहे ना?
नाही नाही नाही.
हां, हां.
मग मला <clears throat> परत समर्थांनी संकेत दिला, अक्कलकोटला यायचं होतं ना, मग आली नाही.
अरे! <chuckles>
तर मग मला समजलं की समर्थ येऊन गेले आणि
हां, म्हणजे स्वामी घरी येऊन स्वामींनी सांगितलं तुम्हाला की तू येणार हां.
आठवण करून दिली मला. पण मग काय झालं ताई, दोन हजार एकवीस मध्ये म्हणजे कोरोना आला ना, कोरोना आल्यामुळे सर्व लाईफ कसं डिस्टर्ब झाली होती.
हं. हां, हां. हो, हो, हो. हो, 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 हो. त्यावेळेस खूप वाईट झालं.
त्याच्यामुळे मग आपल्याला जाण्याचा काही योगच नव्हता ना.
हां.
मग मी आईकडे निघून गेली.
हं.
आईकडे निघून गेल्यानंतर मग असंच म्हणजे तिथून येण्यासाठी काही मार्ग नव्हता, सर्व म्हणजे रेल क्लोज झाल्या होत्या ना.
हां, हां. बंद लॉकडाऊन होतं ना त्या टायमिंगला.
हां, लॉकडाऊन लागलेलं होतं. मग म्हटलं आता समर्थाची एक सेवा करू म्हटलं, त्यांनी जे संकेत दिला आपल्याला अक्कलकोटला यायचं नाही का, पण आपण समर्थाची एक सेवा करू.
हो, हो.
मग त्या सेवेसाठी मी कौल लावला.
हं. स्वामींना. हं.
कौल लावला तर म्हणजे नामस्मरण की एकशे आठ पारायण, तर मला एकशे आठ पारायणाचा संकेत मिळून गेला. एकशे आठ म्हणजे कसं, जी गोष्ट आपण हातात घेतो ना ताई, त्या गोष्टीला सिद्धी येते.
बाप बापरे!
हां, तर ते एकशे आठचं म्हणजे मला पारायणाचा संकेत मिळाला. मग मी
म्हणजे ते तुम्ही कसं लावला होता स्वामींना कौल?
ते चिठ्ठी टाकून दिली होती ना समोर दोन, हां दोन चिठ्ठ्या टाकल्या होत्या.
दोन चिठ्ठ्या काढल्या होत्या का? हां.
मग एक चिठ्ठी उचलली, त्याच्यात एकशे आठ समर्थाचं म्हणजे सारामृताचं पारायणाचं मला हे भेटून गेलं, म्हणजे
पारायण पारायण लिह आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलं होतं तुम्ही?
नामस्मरण.
हां, हां, हां. म्हणजे अशा दोन चिठ्ठ्या टाकल्या आणि त्यांनी पारायण करायला सांगितलं.
हां, मग मी एकशे आठ पारायणाचा संकल्प केला आणि मग माझे पंधरा पूर्ण झाले ताई माहेरी असतानाच.
अरे वाह! वाह! हां, हां, हां.
आणि मग यांचा फोन आला होता, मग माझे त्र्याण्णव बाकी होते, तर म्हटलं ठीक आहे, आता म्हणजे जर मार्ग मोकळे झाले असतील तर मी घरी यायला तयार आहे.
हं. हो, हो, हो.
मग मी इकडे आली घरी. मग हळूहळू जसं माझं कसं पारायण चालूच होते, तर माझ्या सासूबाई बोलल्या की आता नंदीची डिलिव्हरी येणार आहे, तू आमचं करशील का मुलीचं करशील की तुमचं करशाल?
हं, हं.
मग म्हटलं आपण कोणीच नाही आहे, समर्थ आपल्या पाठीशी आहेत म्हटलं.
हां, हं. हो, हो, हो. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा.
तो क हां तूच एक स्वामीनाथा, बरोबर आहे.
हं.
तर मग मी काय करायची, माझी श्रेयाला म्हणजे सकाळची शाळा असायची ना, तर त्याच्या आधी मी उठायची ताई, म्हणजे चार वाजताच उठायची.
हं, हं. हां.
चार वाजतापासून माझे पाच वाजेपर्यंत पूर्ण कामं होऊन जायचे.
हं.
पाच वाजता म्हणजे देवपूजा करायची, पंधरा मिनिटात देवपूजा झाली की सव्वा पाच ते सव्वा सहा या कालावधीत माझं एक सारामृत पूर्ण व्हायचं.
हं, हं. पारायण. हो, हो, हो.
मग मी तिच्या शाळेची तयारी करायची.
हं, हं.
परत आमचं म्हणजे क्लिनिक आणि मेडिकल जॉईन आहे ना, त्याच्यामुळे हिच्या बाबांनाही लवकरच जावं लागायचं.
हां, हां.
हिला स्कूलला सोडायचे आणि ते मग लवकर यायचे तिथे.
हं, हं.
मग त्यांचाही नाश्ता वगैरे समजा सोबतच करून द्यायची.
हं, हं.
म्हणजे हे दोघांची तयारी झाली की परत थोडे कामं करायची आणि नंतर एक सारामृत वाचून घेत होती.
हं, हं. हं, हं. अरे वाह! वाह! हं, हं.
असे म्हणजे दोन दोन करून म्हणजे सत्तावीस ऑक्टोबरला गुरुपुष्य अमृत आलं.
हां, हां, हां.
हां, तर मग ते गुरुपुष्य अमृताच्या दिवशी एकशे आठ पारायणाची पूर्ण आहुती झाली.
अरे वाह! वाह! म्हणजे सकाळी एक आणि तुम्ही संध्याकाळी एक अशी दोन-दोन पारायण कंटिन्यू केली आहे ना?
नाही नाही ताई, सकाळी एक केलं म्हणजे हे शाळेत जायच्या आधी माझी श्रिया आणि थोडे कामं झाले की भाजी वगैरे समजा आपण टाकून दिली की नंतर मग बाकीचे कामं राहिले की मग नंतर दुसरं पारायण करायची, म्हणजे हिचे बाबा या घरी यायच्या.
मग? हां, हां. हां. हं. हं, हं. म्हणजे लगेच थोड्या थोड्या वेळानंतर तुम्ही लगेच दुसरं पारायण केलं.
हां, दुसरं पारायण म्हणजे अ हां अकरा ते बारा या वेळेस.
अरे वाह! वाह! हां, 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 हां.
म्हणजे असे दोन पारायण मी सलग करत राहिली.
कंटिन्यू. हं, हं.
हां, तर मग माझी गुरुपुष्य अमृताच्या दिवशी पूर्ण आहुती झाली आणि नंतर मग कसं वातावरण थोडं शांत झालं की आता हे पारायणाची जी गडबड होती ती तर शांत झाली.
हं, हं, हं. हां. हं.
मग असं करता करता एक दिवस आणखी संकेत झाला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी झोपेतून उठली आणि मला असा संकेत झाला.
अरे वाह, वाह!
मग मी म्हटलं की समर्थ येऊन गेले.
म्हणजे आवाज आला तुमच्या हां, आवाज आला तुम्हाला?
हा हा पाठीमागून आवाज झाला, म्हणजे समर्थ पाठीशीच उभे राहतात ना.
हां.
मी जशी झोपेतून उठून बसली तशी पाठीमागूनच आवाज आला की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हो, हो, हो. हं. अरे वाह, वाह! म्हणजे स्वामी तुमच्या घरी आले.
मग मी हात जोडले. हा, मग समर्थांनी मला संकेत दिला म्हणजे समर्थ येऊन गेले. मी हात जोडले.
हं, हं, हं.
मग गुडियाचे पेपर्स झाले आणि भावाचा फोन आला की आता पुण्यालाच ये, आपण अक्कलकोटला जाऊ.
हं. अरे वाह, वाह!
म्हटलं ठीक आहे.
हं.
आणि मग कसं आम्ही अठरा तारखेला इथून रवाना झालो पुण्याला जायसाठी.
हं, हं.
एकोणावीसला सकाळी पोहोचलो आणि वीस तारखेला आम्ही अक्कलकोटला गेलो.
हं, हं. अरे वाह, वाह! हं.
तर तर अक्कलकोटला जायच्या अगोदर ताई समर्थांना मी खरंच म्हटलं, आता मी आली ना, तुम्ही मला सांगितलं की मी चमत्कार दाखवेन तुला, तू अक्कलकोटमध्ये ये, मी चमत्कार दाखवेन.
अरे वाह!
तर आता तुमच्या चमत्काराची वेळ आलेली आहे समर्थ, आता दाखवा मग तुम्ही काय चमत्कार दाखवणार आहे.
हां, मी हां, मी येते तुमच्याकडे. हां, हां.
हा, मग आम्ही मंदिरात गेलो. मला वाटलं समर्थ म्हणजे असं कोणाच्या तरी रूपात आपल्याला दर्शन देतील.
हां, हां, हां.
मग आम्ही म्हणजे थेट गर्दीपर्यंत गेलो आणि तिथं समोर उभं राहिलो ना, म्हणजे भाऊ उभा, भावाच्या बाजून मिस्टर, मिस्टर आणि मी, माझ्यासमोर माझी श्रिया, असेच आम्ही उभं होतो.
हं, हं. हां, हां, हां.
तर दोघं जण ते समोर निघून गेले. मी श्रियाचा हात पकडला आणि मी जायला निघाली.
हं, हं.
दर्शन वगैरे झालं आणि जायसाठी निघालो.
हं. हां, हां.
तर दोन जेंट्स माझ्या समोर आले. मी त्यांना म्हटलं की दादा मला जाऊ द्या, माझा फोन माझ्याजवळ नाही आहे आणि माझ्या घरातले जे दोन जण आहेत ना ते समोर गेलेले आहेत.
हं, हं. हां, हां.
त्यांनी मला लगेच साईड देऊन टाकली. साईड दिली आणि भाऊ मिस्टर उभेच होते समोर.
हं. हां, हां, हां.
भावाने मला प्रश्न केला की तुझ्या हातात काय आहे? तर मी म्हटलं की माझ्या हातात तू नारळ घेतलं होतं ना समर्थासाठी, बहुतेक पुजाऱ्याने ते माझ्या हातात दिलं.
अरे! हां, हां. हां.
नाही म्हणे, पुजाऱ्याने ते माझं मलाच दिलं, तर तुझ्या हातात काय आहे ते आधी पाहून घे.
अरे रे! हां, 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 हां.
मग मी ते पिशवीचे नॉट उघडली ना ताई, त्याच्यामध्ये एक एकाक्षी नारळ आणि साखरे आपल्या खडी साखरची एक पुडी निघाली आणि अष्टगंधाची पाऊच, एक उदबत्तीचा पुडा आणि गुलाबाचं फुल, असं सर्व साहित्य.
हां. अरे रे! हां, हां. हं, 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 हं. हां. म्हणजे ते पुजाऱ्यांनी तुमच्या हातामध्ये दिलं?
नाही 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 आपोआपच आलं ताई, ते समजलं नाही. त्यांनी संकेत दिला होता ना की तू ये अक्कलकोटला, मी तुला चमत्कार दाखवेन म्हणून.
हो. हो ना, पण ते तुमच्या हातात कोणी दिलं ते नाही तुम्हाला आठवलं?
ते समजलंच नाही. आपण स्वप्नामध्ये कसं असतो ना तसंच ते झालं ताई.
अरे
ते अजूनही त्याचं म्हणजे मर्म नाही समजलं की हे कसं काय आलं आपल्या हातामध्ये, ते कसं कुठून आलं हेच नाही समजलं ताई.
म्हणजे तुम्हाला काहीच जाणवलं नाही. काहीच जाणवलं नाही. हातामध्ये डायरेक्ट
काहीच जाणवलं नाही. हा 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 ते म्हणजे भावाचं लक्ष गेलं तेव्हा माझ्या लक्षात आलं
अरे, अरे! की आपल्या हातामध्ये काहीतरी आहे.
काहीतरी आहे. ते भावाचं लक्ष गेल्यामुळे ते मला समजून गेलं की अरे माझ्या हातात काहीतरी. मग मी ते उघडून पाहिलं तर त्याच्यात पूर्ण साहित्य सापडलं. जसं आपण समर्थाला नवस बोलतो तर समर्थानेच ते साहित्य मला देऊन टाकलं,
हां, हां. हो ना, हो ना. अदृश्य रूपामध्ये येऊन स्वामी तुमच्या हातात देऊन गेले आणि तुम्हाला समजलं.
देऊन गेले. ते समजलं नाही ना ताई,
हां, हां, हां. अरे वाह, वाह, वाह!
असं झालं ते. मग मग सगळ्यांना असं खूप खुशी झाली की हे आपोआप म्हणजे समर्थाचं नारळ हातात आलं, म्हणजे श्रीफळ हातात आलं, स्वयं लक्ष्मी आली.
हां. चमत्कार झाला.
एकाक्षी नारळ म्हणजे स्वयं लक्ष्मीचं रूप आहे ते.
हो ना, हो. हो ना.
ते समर्थांनी मला साक्षात देऊन टाकलं.
हं, हं, हं.
पण त्या दिवशी वीक एंडिंग असल्यामुळे मला ते म्हणजे जा जाण्याचा चान्सही नाही आला तिथपर्यंत.
हां, हां.
मग कोणाचं बोलण्याचं, तर आम्ही ते तिथे वडाच्या झाडाचा नमस्कार केला आणि मल्हारी महात्म्य, छोटे गुरुचरित्र आणि एक श्री स्वामी समर्थाची मूर्ती असं साहित्य आम्ही तिथून घेतलं अक्कलकोटवरून.
हं, हं, हं. हं. अरे वाह, वाह! हां, हां, हां. खूप छान.
असा चमत्कार दाखवला समर्थांनी.
हो ना. नाही तुम्ही खरोखरच ताई खूप भाग्यवान आहात.
आणि
स्वामी तुमच्या घरी येऊन तुम्हाला साक्षात बोलतात. त्यांचा आवाज कानी पडणं खरोखरच खूप भाग्याचं आहे.
हो ना ताई, आणि ती तिची म्हणजे ते हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती समर्थ आपल्याला पावलं पावली देत राहतात. फक्त आपला विश्वास असला पाहिजे.
हो ना. हो ना, हो ना. विश्वासावरच सर्व खेळ असतो.
खेळ असतो, सही सही बात आहे. विश्वासावरच खेळ असतो आणि त्या विश्वासाची प्रचिती त्यांना देणं भाग आहे. मग समर्थाला येणं भाग आहे भक्तासाठी.
हो ना, हो.
ती माऊली आहे, सगळ्यांचं रक्षण करत राहते,
हो, हो. हो ना आणि स्वामी नेहमी म्हणतात, की मला चमत्कार करायला आवडत नाही, परंतु माझ्या भक्तांचा एवढा माझ्यावरती विश्वास असतो, की मला चमत्कार करावाच लागतो.
करावाच लागतो.
हो ना, हो ना. खूप स्वामींचे अनुभव खूप सुंदर, सुंदर आहेत. अजून अनुभव आला?
सांगेन ना मग ताई मी अनुभव आल्यानंतर.
हो ना, हो ना. बरं, बरं चालेल. शेअर करते मी ताई.
हां, हो हो हो, ठीक आहे.
हं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा, ज्या गुजरा गुजरातमधील ताई आहेत, तर त्या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता आणि त्यांचा जसा त्यांचा अनुभव आहे त्याच पद्धतीने त्या ताई देखील खूप सुंदर स्वभावाच्या आहेत. खूप वेळा त्यांच्याशी बोलणं देखील झालेलं आहे. तर एवढा त्यांचा स्वभाव आणि मन मिळावू देखील स्वभाव आहे. तर त्यांच्या आयुष्यामध्ये ना स्वामींनी हा खूप मोठा चमत्कार केलेला आहे. तर जे लोक म्हणजे लहान असो किंवा मोठा असो, परंतु अनुभव ज्या भक्तांना येत असतो ना, तर ते खरोखरच ते भक्त हे खूप मोठे भाग्यवंत असतात. कारण असा कोणत्याच कोणालाच लगे लगेच अनुभव येत नसतो आणि ज्या भक्तांना स्वामींचे अनुभव येत असतात तर ते भक्त हे खरोखरच भाग्यवंत हे नक्कीच असतात. कारण स्वामींची सेवा करायला देखील भाग्य असावे लागते आणि ज्याच्या नशिबी हे भाग्य आहे त्याच्याच आयुष्यामध्ये स्वामींच्या सेवेचे म्हणजे स्वामी स्वामींची सेवा करण्याचे भाग्य येत असते. तर या ताईंना क्षणोक्षणी पावलोपावली स्वामींनी अनुभव दिलेला आहे. ज्या ज्या वेळेस त्या ताई म्हणजे ईश्वराची भक्ती करत असतात ना, तर त्यावेळेस ना त्यांची भक्ती म्हणजे एक एक अशी स्वामी भक्त आहेत की त्यांना सात पारायणं, एकवीस पारायणं, अकरा पारायणं करायची म्हटलं तरी देखील असं वाटतं की कधी होत आहे आणि कधी होत नाही, म्हणजे असं त्यांना कंटाळा येतो की एवढी पारायणं कधी होतील. परंतु या ताई अशा आहेत की त्या ताईंनी एकशे आठ पारायणं स्वामींची केलेली आहेत. म्हणजे ही काही साधीसुधी गोष्ट नाही. कधीही एकशे आठ पारायणं करायची म्हणजे किती अडचणी येतात काहींच्या पारायणामध्ये. तर या ताईंनी एकशे आठ पारायणं केली आणि त्यानंतर त्याचबरोबर त्या त्यांच्या कुटुंबाशी देखील खूपच जोडल्या गेलेल्या आहेत. तर त्या म्हणजे त्यांच्याविषयी जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे आणि त्या त्या खरोखरच कौतुकास्पद देखील आहेत. त्यांचा स्वभाव देखील आणि त्यांचं जे म्हणजे एका एक मुलगी असते की तिचं आयुष्य म्हणजे आई वडिलांच्या घरून गेल्यानंतर, लग्न झाल्यानंतर जसं एक वेगळी नवीन फॅमिली मिळत असते, तर त्या देखील त्या फॅमिलीशी पूर्णपणे प्रामाणिक. तर त्यांची एक मुलगी देखील आहे, ती देखील खरोखरच खूप सुंदर स्वभावाची. त्या मुलीला देखील त्यांनी खूप चांगल्या प्रकारे संस्कार दिलेले आहेत. खरोखरच त्या ताईंचं कुटुंब ना म्हणजे खरोखरच मला असं वाटतं की ते पूर्णपणे पूर्णत्वात गेलेलं कुटुंब आहे आणि त्या आपल्या कुटुंबाप्रती खरोखरच खूप इमानदारीने आणि कष्टाळू तर खूपच आहेत. तर त्या ताईंचा स्वभाव खूप सुंदर देखील आहे, जो आज त्यांनी मला हा अनुभव शेअर करण्याची संधी दिली त्याबद्दल मी ताई तुमचं खरोखरच मनापासून आभार मानते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा जो अनुभव होता तो खरोखरच खूप सुंदर होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर एखादा स्वामींचा अनुभव आलेला असेल किंवा तुमचा ज्या देवावरती विश्वास आहे त्या देवाचा जर तुम्हाला अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केला तर तुम्हाला स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही नेहमी हसत राहा, सुखी राहा, समाधानी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.